नमस्कार महाराष्ट्र, Anna baba's kitchenमध्ये आपलं सर्व स्वागत. आपण आज बनवूया पापडी, बेसन पिठाची पापडी. कारण ही पापडी जी हा 30-40 वर्षभर जुना आयटम आहे, जुना पदार्थ आहे, आयटम म्हणजे जुना पदार्थ आहे. तर पुरी खूप बनायची आणि फार सुंदर अशी पापडी म्हणजे तोंड टाकताच पाणी झालं पाहिजे ही पापडी. तर आपण त्याचे घेतले अर्धा किलो बेसन, ते गेलं सम्राट कंपनीचं, फार सुंदर बेसन असतं ओरिजिनल. नंतर आपण घेतले ओवा, ओवा मी भिजून घेतलेला आहे. भिजून म्हणजे बाबा भिजून का घेतला, तर आपल्याकडे झार आहे पापडीचा, कारण ज्या टायमाला पापडी रगडू ते हाताला लागू नये म्हणून त्याला नरम करणं पडतं. दुसरं आपण तेल म्हणून घेतलं आहे मोहन तेल, तेल मी कोमट केलेलं आहे, कोमट केलेलं आहे. दुसरं आपण टाकणार आहे 1 ते 2 ग्रॅमच्या आसपास आपण बेकिंग सोडा, हा बेकिंग सोडा मी घेतलेला आहे. त्यानंतर लागणार आहे आपल्याला मीठ. तर आपण अर्धा किलो बेसन घेऊया. दुसरं म्हणजे आपल्याला बेसन पापडीमध्ये कलर वापरायचा नाही, पिवळा काही लोक कलर वापरतात, पिवळा मी वापरणार नाही, पण पापडी याची सुंदर होईल. मीठ, कारण आपलं अर्धा किलो बेसन आहे, अर्धा किलो बेसन आपलं 25 ग्रॅम मीठ द्यायचं आपलं. याला आपलं 25 ग्रॅम मीठ. त्यानंतर आपल्याला सोडा द्यायचा आहे, हा बेकिंग सोडा आहे, याने हानिकारक नाही. आपण हा घेतला 2 ग्रॅमच्या आसपास. म्हणजे पापडी एकदम सुंदर खुसखुशीत पापडी तयार होती याच्यामुळे. मिक्स करून घ्या पहिले, कारण बेसन सम्राटचे गाठ व्हायला नको, कारण गाठ झाली पापडी चांगली येत नाही. तर घेऊया आपण ते घेतले आपण तेल, एक तेल आपण कोमट करून घेतले. तेल मी घेतले जवळजवळ 70 ते 80 ग्रॅमच्या, 70 ग्रॅम पकडा तुम्ही, पुरे 100 ग्रॅमने मोन द्यायचं आपल्याला. दिलं आपण घेतला बाबा, याला आपण भिजत टाकला होता 15-20 मिनिट याला भिजू घेतलं आपण. भिजल्यामुळे काय होतं माहिती काय, तर माझ्याकडे झारा आहे बघा माऊली, कारण झारा मला पापडी रगडायची, ते आता टचटच लागू नये म्हणून, कचकच लागू नये म्हणून घेतले, नरम झाली. असा माझा झारा आहे माझ्याकडं, पापडी झारा म्हणता याला. हा मार्केटला मिळतो बरं का. हिची किंमत आहे 450 रुपये. कुठे भेटतो? पुणा, नाशिक, संभाजीनगर, अहिल्याबाईनगर. याचा आपण एक जीव करून घेऊ. तेल, मीठ, सोडा एक एक मात्र होईल. पाणी आपलं जसं पिठाला पाणी लागतं तसं पाणी घ्यायचं आहे.
पीठ मस्त मालिश करायची आपल्याला. हे बघा, असं आपण गव्हाचं पीठ मळतो पोळीला, तर पहिले गोळा करायचा आपल्याला, नंतर मग याला थोडं पाण्यात शिपका देऊन याची चांगली मालिश करायची. जेवढी मालिश करू तेवढी पापडी आपली सुंदर येईल. आणि आपण टाकलं ओवा, ओव्यामध्ये फार सुंदर लागते खायला. आपलं पीठ मळून आता याला 7-8-10 मिनटं आपण ठेवू, तेल तपू, तेल गरम झालं तर पापडी काढू. आता आपण गॅस पेटवला, तेल ठेवलेलं आहे. आता आपल्याला 10 मिनटं आलेले पिठाला लावून सांगे. बा आपलं पीठ असं एकदम मस्त लुसलुशीत मऊ पीठ झालेलं आहे. हे बा पापडी म्हणजे पापडी आपली येणार आहे. आता आपण जाऱ्या पापडी घेऊया. थोडं जाऱ्याला पहिले पाणी लावायचं, नंतर जेवढं आपल्याला लागत बा अशा प्रकारे गोळा करायचा. जाऱ्याचे एक साईडला असं कोपऱ्यात ठेवायचं. आता ठेवलं का आपण, नंतर मग आपला जो हात असतो हाताजवळ इथून असं धरून असं याला 1 2 3 4 याला 4 पट्टे आहे पापडी येण्यासाठी. तर जसं इकडून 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 अशी आपल्या हात तुम्हाला दाखवून तुम्हाला कढईमध्ये मी तेल तपलं आपलं. तेल आपल्याला जास्त गरम घ्यायचं नाही, थोडं पहिल्यांदा मिडियम पद्धत घ्यायचं. गरम घेतलं पापडी एकदम लाल काळी पडून जाते. आपल्याला असं ताव घ्यायचा आहे. नंतर गॅस बारीक करून जातो आपण. हे असं कढई आपण जारा आत ठेवलेलं आहे कढईमध्ये, बाहेर नाही. अशा प्रकारे आपल्या हात मारायचा आहे जाऱ्याला, पण सांभाळून काम करायचं आहे. घाई नाही करायची, आस्ते आस्ते जार लहान आहे आपला. असा कडा कडा पापडी आपल्याला आला पाहिजे जारा. अशा प्रकारे पापडी तळून घ्यायची आपल्याला. हे बा नरम खस्ती चविष्ट रुचकर आणि लज्जतदार. प्लस लाल घ्यायची नाही, प्लस पिवळी घ्यायची नाही. एकदम सुंदर पापडी झालेली आहे. आता आपण घाणा काढूया.
मित्रांनो, कोणतंच काम सोपं नाही बरं का. कष्टाशिवाय काहीच मिळत नाही, फुकट मिळतच नाही आणि फुकट घेऊ बी नाही माणसाने कोणाचं, कष्ट खाऊ नाही कोणाचे. मित्रांनो, आज अभंग आहे जगत वंदनीय, वैराग्याचे शिरोमणी आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा रामकृष्ण हरी. आपण अभंग घेऊ. प्रतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण, प्रतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण, आम्हा नारायण सार जप, आम्हा नारायण सार जप, सर्व भावे लोभ्या आवडे धन, सर्व भावे लोभ्या आवडे धन, आम्हा नारायण सार जप, आम्हा नारायण सार जप, सर्व भावे लोभ्या आवडे मन, सर्व भावे लोभ्या आवडे धन, तुका म्हणे एक विध झाले मन, तुका म्हणे एक विध झाले मन, विठ्ठला पासोनी नेने दुजे, विठ्ठला पासोनी नेने दुजे, सर्व भावे लोभ्या आवडे धन, सर्व भावे लोभ्या आवडे धन, सर्व भावे लोभ्या आवडे धन. पांडुरंग हरी वासुदेव हरी, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. आमच्याकडं किराणा दुकान आहे, किराणा दुकानदाराचे मालक आहे विष्णू लक्ष्मण शेठ कोकाटे, मालक दुकानदार. त्यांना आम्ही आज आपली इथं निमंत्रित केलं आपल्या Anna baba's kitchenमध्ये. त्यांना आम्ही बोलवलं आहे, ते आलेले आहे. त्यांचं आम्ही स्वागत करून त्यांना विचारू की विष्णू भाऊ, आज जी आम्ही पापडी बनवली कशी झाली, काय झाली, तुम्ही यूट्यूबला सांगा आणि लोकांना कळू द्या. तर विष्णू भाऊ या. विष्णू भाऊ, आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीनं जारेवर पापडी काढलेली ही कशी झाली तुम्ही खा आणि आमच्या यूट्यूबच्या मित्रांना सांगा बा कशी झाली म्हणून. तुम्ही टेस्ट घ्या आणि दोन शब्द आम्हाला यूट्यूबबद्दल आमचे चांगले सांगा.
वाव, एकदम छान कुरकुरीत अशी पापडी झाली आहे Anna Baba Kitchenची. मला अण्णाबाबांनी Anna Baba Kitchen यांनी जे आमंत्रित केलं चीफ टेस्ट म्हणून, तर मी ती पापडी खाल्ली, माझ्या तोंडाला एवढी चव आली आणि एवढी भारी वाटली, खूप भारी पापडी बनली. मला असं वाटतं की परत एक डिश अण्णाकडून परत मागून घ्यावा. आणि माझे जेवढे मित्रपरिवार जे महाराष्ट्रातले, महाराष्ट्राबाहेरचे जे बी कोणी असं बघत असेल त्यांनी अण्णाबाबांना लाईक करावं, शेअर करावं. धन्यवाद.
मित्रांनो, आपलं नेहमीचं वाक्य असतं, मी बनवलं मी खाणार, तुम्ही बनवा तुम्ही खा. सहकुटुंब सहपरिवार पंक्तीला बसून आपण जे अन्न शिजवतो, पोळी भात वरण जे काही पदार्थ बनवतो, पंगतीला बसून सगळ्यांनी आपला आनंद स्वाद घ्या आणि आपल्या कुटुंबात सगळे मनसोक्त असं रामकृष्ण आहे.